कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय दादासाहेबांच्या प्रतिमेचं प्रतिमा पूजन करून या बालसंसद तथा विद्यार्थी मंत्रिमंडळाचं उद्घाटन करत आहेत. दादासाहेबांच्या प्रतिमेचं प्रतिमा पूजन होत झाल्यानंतर सर्व मंत्री दादासाहेबांच्या साक्षीने सांगेल की मंत्रिमंडळ स्थापन झालेलं आहे. विरोधी पक्षनेता मी राज्यपालांना विनंती करतो की मुख्यमंत्र्यांना
घेते की महाराष्ट्र विद्यालयाच्या अनुषंगाने मी मुख्यमंत्री म्हणून कार्यरत राहीन. शाळेच्या विकासात अमूल्य योगदान देऊन शाळेचे कोणतेही प्रकारचे नुकसान होणार नाही असे कृत्य माझ्या हातून घडणार नाही. याचे नुकसान होईल अशी माहिती उघड करणार नाही. मी क्षीरसागर श्रेया श्रीराम शपथ घेते की शाळेशी संबंधित सर्व कार्य योग्यरित्या, निष्ठापूर्वक, योग्य पद्धतीने उपस्थित पार पाडेल. धन्यवाद.
सदस्य हे सगळ्यांनी मिळून
मी
अमृता संजय हाडगेकर ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र विद्यालय शाळेच्या अनुषंगाने मी उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत राहीन. शाळेच्या विकासात अमूल्य योगदान देऊन शाळेचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही, असे कृत्य माझ्या हातून घडणार नाही किंवा शाळेचे नुकसान होईल अशी माहिती उघड करणार नाही.
मी
मी अमृता संजय हाडगेकर शपथ घेते की शाळेसंबंधित सर्व कार्य योग्यरित्या, निष्ठापूर्वक, योग्य पद्धतीने पार पाडेन. धन्यवाद.
मी
मी जाधव जगदीश दत्तात्रय ईश्वर साक्षी शपथ घेतो की महाराष्ट्र विद्यालयाच्या अनुषंगाने मी उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत राहीन. शाळेच्या विकासात अमूल्य योगदान देऊन शाळेचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही, असे कृतज्ञ माझ्या हातून घडणार नाही किंवा शाळेचे नुकसान होईल अशी माहिती उघड करणार नाही.
मी
मी जाधव जगदीश दत्तात्रय शपथ घेतो की शाळेचे संबंधित सर्व कार्य योग्य निष्ठापूर्वक योग्य पद्धतीने व्यवस्थित पार पाडेल. धन्यवाद.
मी
मी अश्विनी परमेश्वर पांचाळ ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र विद्यालयाच्या अनुषंगाने मी शिक्षण मंत्री म्हणून कार्यरत राहीन. शाळेच्या विकासात अमूल्य योगदान देऊन शाळेचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही, असे कृत्य माझ्या हातून घडणार नाही किंवा शाळेचे नुकसान होईल अशी माहिती उघड करणार नाही.
मी
मी अश्विनी परमेश्वर पांचाळ शपथ घेते की शाळेशी संबंधित सर्व कार्य योग्यरित्या, निष्ठापूर्वक, योग्य पद्धतीने व्यवस्थित पार पाडेन. धन्यवाद.
राज्यपाल त्यांना शिक्षण मंत्री म्हणून एक नियुक्तीपत्र देणार आहेत. मी राज्यपालांना विनंती करतोय की त्यांनी शिक्षण मंत्र्यांना नियुक्तीपत्र द्यायचं आहे. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष साहेबांनाही विनंती करतोय, कृपया आपण मंचाकडे येऊन राज्यपालांना नियुक्तीपत्र देण्यासाठी आपण मदत करावी, आपणास विनंती. राज्यपाल आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय नटवे सर हे शिक्षण मंत्र्यांना नियुक्तीपत्र देतील सुरुवातीला, नंतर पुष्पगुच्छांनी स्वागत करतील. सर्वांनी टाळ्या वाजवून प्रतिसाद द्यायचा. टाळ्या वाजवायच्या.
मी
मी श्रुती प्रकाश गायकवाड ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र विद्यालय शाळेच्या अनुषंगाने संरक्षण मंत्री म्हणून कार्यरत राहीन. शाळेच्या विकासात अमूल्य योगदान देऊन शाळेचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही, असे कृत्य माझ्या हातून घडणार नाही किंवा शाळेचे नुकसान होईल अशी माहिती उघड करणार नाही.
मी
श्रुती प्रकाश गायकवाड शपथ घेते की शाळेचे संबंधित कार्य योग्यरित्या, निष्ठापूर्वक, योग्य पद्धतीने व्यवस्थित पार पाडेल.
मी
मी अभय रावसाहेब अंबिलपुरे ईश्वर साक्षी शपथ घेतो की महाराष्ट्र विद्यालय शाळेच्या अनुषंगाने मी सांस्कृतिक मंत्री म्हणून कार्यरत राहीन. शाळेच्या विकासात अमूल्य योगदान देऊन शाळेचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही, असे कृत्य माझ्या हातून घडणार नाही किंवा शाळेचे नुकसान होईल अशी माहिती उघड करणार नाही.
मी आकांक्षा अशोक वरळे ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र विद्यालयाच्या अनुषंगाने मी भाषा संवर्धन मंत्री म्हणून कार्यरत राहीन. शाळेच्या विकासात अमूल्य योगदान देऊन शाळेचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही, असे कृत्य माझ्या हातून घडणार नाही किंवा शाळेचे नुकसान होईल अशी माहिती उघड करणार नाही. मी आकांक्षा अशोक वरळे शपथ घेते की शाळेशी संबंधित सर्व कार्य योग्यरित्या, निष्ठापूर्वक, योग्य पद्धतीने व्यवस्थित पार पाडेन. धन्यवाद.
करणार नाही. मी हर्षदा अमोल डोंगरे शपथ घेते की शाळेच्या संबंधित सर्व कार्य योग्यरित्या, निष्ठापूर्वक पद्धतीने योग्य पद्धतीने पार पाडेल. धन्यवाद.
चांगलीच संसद कार्यक्रमाला, संसदेमधील कामकाजाला सुरुवात होत आहे.
मी अश्विनी परमेश्वर पांचाळ, शिक्षण मंत्री, आपल्यासमोर कायदा मांडते, कायदा उपस्थित करते. दररोज उपस्थित असणाऱ्या विद्यार्थ्यांना 5 रुपये भत्ता म्हणून देणे ही मला योग्य वाटते.
हा कायदा आम्हाला मान्य नाही. हा कायदा
मी विनंती करते, कृपया तुम्ही शांत बसा. तुमचे काय मत आहे?
हा कायदा अंमलात आणला तर खूप पैसे वाया जातील. सरकारचे व शासनाचे खूप खूप नुकसान होईल. म्हणून हा कायदा आम्हाला मान्य नाही.
तुमचे मत सांगा.
यामुळे विद्यार्थी दररोज शाळेत उपस्थित असणार. विद्यार्थ्यांना उच्च व सर्वोच्च शिक्षण मिळेल. शिक्षण हे मूलभूत हक्क, विद्यार्थ्यांचे मूलभूत हक्क आहे. म्हणून मला हा कायदा योग्य वाटतो.
हो, बरोबर आहे. तुमचे मत मला योग्य वाटते. ह्या कायद्याला मान्यता देण्यात यावी.
मंत्रिमंडळातील सहकारी मित्रांना जे प्रस्ताव मांडले ते शाळेच्या हिताने आहे, म्हणून याला मंजुरी देण्यात येत आहे, हे बरोबर आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
मी पर्यावरण मंत्री डोंगरे हर्षदा अमोल. झाडे लावा, झाडे अडवा, पाणी अडवा, पाणी जिरवा. असं वाटते मला की जंगलातील वणवा कमी करणे, ज्यांनी जास्त झाडे लावले त्याला बक्षीस दिले जाईल. ज्याने वृक्षतोड केली त्याला शिक्षा दिली पाहिजे व लोकांना झाडे लावण्याकरता जागृत केले पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
कृपया तुम्ही शांत बसा.
तुमचे काय मत आहे?
हा कायदा आम्हाला मान्य नाही. कारण तुम्ही जेवढ कोणतेही कार्य केलात ते पूर्ण झाले नाहीत, म्हणून हा कायदा आम्हाला मान्य नाही.
तुमचे मत सांगा.
महोदय, आपण जर झाडे लावली तर लोकांना ऑक्सिजन भेटेल. जर आपण झाडे लावली तर पाऊस पडेल, पाऊस पडेल तर आपल्याला आपल्या सर्व गरजा भागतील, मग पाणी मिळेल, मग आपण जगायचं कसं पाणी नसल्यानंतर? त्यामुळे मला हा कायदा योग्य वाटतो.
हो, बरोबर आहे. या कायद्याला मंजुरी देण्यात यावी.
माझ्या मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांशी मित्रांशी जे प्रस्ताव मांडले ते शाळेच्या हिताचे आहे, म्हणून याला मंजुरी देत आहे. हे बरोबर आहे.
मी येळीकर दर्शना अविनाश, मी विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री म्हणून अध्यक्षांना विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या दृष्टिकोनातून डिजिटल पद्धतीने शिक्षण प्रणाली द्यावी, म्हणजे विद्यार्थ्यांना जगातील कानाकोपऱ्यातील माहिती मिळेल. विद्यार्थ्यांसाठी विज्ञानाचे डिजिटल साहित्य, यंत्र उपलब्ध करावे असे मला वाटते.
पैशांचे नुकसान होईल, हे कायदा आम्हाला अजिबात मान्य नाही.
अध्यक्ष महोदय, मला असे वाटते विद्यार्थ्यांना नवीन साहित्य पाहून विज्ञानाची आवड निर्माण होईल, जगातील विज्ञानाची माहिती मिळेल. शाळेतील ज्या विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड आहे त्यांना सहकार्य होईल.
तुम्हाला विनंती करते, तुम्ही शांत बसा. मी तुम्हाला विनंती करते, शांत बसा.
हा कायदा योग्य मला वाटतो. या कायद्याला मंजुरी देण्यात यावी.
माझ्या मंत्रिमंडळातील सहकारी मित्रांना जे प्रस्ताव मांडले ते शाळेच्या हिताचे आहे, म्हणून याला मंजुरी देण्यात येत आहे. हे बरोबर आहे.
धन्यवाद.
सोमनाथ पाटील, मी नगर विकास मंत्री. अध्यक्ष महोदय, मला असे वाटते की शाळा स्वच्छ तर विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगले राहील. यामुळे शाळेत स्वच्छतेसाठी काही साहित्य उपलब्ध करावे, कचरा वेगळा करावा, यासाठी जागोजागी दोन वेगळे डस्टबिन उपलब्ध करावे असे मला वाटते.
तुम्ही शांत बसा. मी विनंती करते, तुम्ही शांत बसा. शांत बसा. शांत, शांत, शांत. तुम्ही जर ऐकलं नाही तर तुम्हाला सभागृहाकडून बाहेर काढण्यात येईल. आता तुमचे मत सांगा.
हा कायदा आम्हाला मुळीच मान्य नाही. हा कायदा अंमलात आणला तर खूप पैसे वाया जातील. शाळेचे व सरकारचे खूप नुकसान होईल, म्हणून हा कायदा आम्हाला मान्य नाही.
तुमचे मत सांगा.
अध्यक्ष महोदय, यामुळे शाळेचे परिसर स्वच्छ राहील. कुठलाही घाण शाळेच्या भोवताली राहणार नाही. शाळा स्वच्छ दिसेल. शाळेतील विद्यार्थ्यांचे आरोग्य व्यवस्थित राहील. त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. म्हणून मला हा कायदा योग्य वाटतो.
हो, बरोबर आहे. मला तुमचे मत योग्य वाटले, म्हणून या कायद्याला मंजुरी देण्यात यावी.
माझ्या मंत्रिमंडळातील सहकारी मित्रांनी जे प्रस्ताव मांडले ते शाळेच्या हिताचे आहे, म्हणून याला मंजुरी देण्यात येत आहे. हे बरोबर आहे.
धन्यवाद.